विदेशात पळून गेलेला पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ सध्या राज्यभर चर्चेत आलाय. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी निलेश घायवळ प्रकरणात एक नवा ट्विस्ट आणला, पण काही तासातच त्यांचेच आरोप त्यांच्यावर बुमरँग झालेत. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे व निलेश घायवळचा एक व्हिडिओ आमदार रोहित पवार यांनी व्हायरल केला. त्यानंतर शिवसेना शिंदे गटांच्या दोन आमदारांवर निलेश घायवळला मदत केल्याचा आरोप केला. एवढं सगळं झाल्यावर भाजपही शांत बसणार नव्हतं. भाजपनेही तासाभरात रोहित पवारांचे व त्यांच्या मातोश्रींचे सचिन घायवळांसोबतचे फोटो व्हायरल केले. कर्जत जामखेडचे हे दोन्ही नेते घायवळ प्रकारामुळे चर्चेत आल्यानंतर निलेश घायवळ कोण व त्यांचं नगरशी नाते काय या चर्चा वाढल्या. तर निलेश घायवळचं नेमकं प्रकरण काय व त्याचं नगरशी कनेक्शन काय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. निलेश घायवळ हा पुण्यातील कुप्रसिद्ध गुंड. एकेकाळी पुण्यात गजा मारणे व घायवळ यांच्यात चांगलेच टोळी युद्ध रंगले होते. त्यातून अनेक खूनही झाले होते. गेल्या आठवड्यापासून हाच घायवळ एका धमकी प्रकरणामुळे चर्चेत आला. त्यानंतर तो विदेशात पळून गेला. त्याचाच भाऊ सचिन घायवळ याला नगरमधून शस्त्र परवाना दिल्याचा आरोप झाला. हे प्रकरणही चांगलेच गाजले. त्यानंतर गुरुवारी कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी या प्रकरणात एक नवीन ट्विस्ट आणला. सभापती राम शिंदेंच्या पाया पडतानाचा घायवळचा व्हिडिओ रोहित पवारांनी व्हायरल केला. या व्हिडिओत घायवळ हा गेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी राम शिंदेंच्या प्रचारामध्ये भाषण करतानाही दिसत होता. सभापती राम शिंदे व घायवळचे जुने संबंध असल्याचा आरोप आमदार रोहित पवारांनी केलाय. रोहित पवार एवढ्यावरच थांबले नाहीत, तर बाजार समितीच्या निवडणुकीत राम शिंदे यांना याच घायवळने मदत केल्याचे रोहित पवारांचे म्हणणे होते. शिवाय शिवसेना शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत व हिंगोलीचे आमदार संतोष बांगर यांचेही घायवळसोबत मैत्रीचे संबंध असल्याचे रोहित पवारांचे म्हणणे होते. रोहित पवारांच्या या आरोपानंतर राज्यात एकच खळबळ उडाली. रोहित पवारांच्या याच आरोपांना भाजपचे नेते नवनाथ बन यांनी पुढच्या एका तासात पुराव्यासह उत्तर दिले. नवनाथ बन यांनी घायवळचा भाऊ सचिन घायवळचे रोहित पवार व त्यांच्या मातोश्री सुनंदा पवार यांच्यासोबतचे फोटो व्हायरल केले. शस्त्र परवान्यासाठी अर्ज कसा करायचा याचे मार्गदर्शन रोहित पवार करत होते का, असं कॅप्शन त्यांनी दिलं. यह रिश्ता क्या कहलाता है अशा टॅगलाईनचे हे फोटो व्हायरल झाल्यानंतर रोहित पवार स्वतः अडचणीत आले. म्हणजेच गुंड निलेश घायवळचे रोहित पवार व राम शिंदे या दोन्ही नेत्यांसोबत संबंध असल्याचे आरोप त्यांच्या कार्यकर्त्यांनी केले. त्यानंतर निलेश घायवळचं नगर कनेक्शन नेमकं काय या चर्चा पुन्हा वाढल्या. तर निलेश घायवळ हा मूळचा जामखेड तालुक्यातील सोनेवाडीचा. त्यानंतर तो पुण्यात गेला व पुण्यातील सर्वात मोठा डॉन बनला. जामखेड तालुक्यातलं सोनेवाडी हेच त्याचं मूळ गाव. त्याचं बालपण तिथेच गेलं. शालेय शिक्षण गावातच पूर्ण झाल्यावर तो ग्रॅज्युएशनसाठी पुण्याला आला. पोराटोरांसोबत टुकारक्या करायला लागला, पण तो शिक्षणात चांगला होता, त्यामुळे पटापट पास होत होता.
त्यातच त्याची ओळख गजा मारणेशी झाली. तोच गजा मारणे जो पुण्यातल्या सगळ्यात मोठ्या गँगचा बॉस होता. इथून त्यानं पुण्यातल्या गुन्हेगारी विश्वात आपलं पाऊल ठेवलं. हप्ते वसूल करणं, लोकांना धमकावणं, जमिनींची प्रकरणं सांभाळणं, निवडणुकांमध्ये मागून सगळं मॅनेजमेंट सांभाळणं, पुण्यातल्या इतर गुंडांवर वचक ठेवणं, अशी सगळी कामं निलेश करू लागला. त्यामुळे गजा मारणेच्या तो जवळ गेला आणि इथं त्याला पुण्यातला एक भाग सांभाळायला मिळाला. गुन्हेगारी विश्वात मोठी महत्वाकांक्षा बाळगणाऱ्या निलेशने मारणे गँगमध्येच आपली नवी गँग तयार करण्यास सुरुवात केली. त्यानंतर मारणे घायवळ गँगमध्ये वाद झाला आणि खुनाची रक्तरंजित कहाणी सुरू झाली. गेल्या आठवड्यात हाच घायवळ पुन्हा एकदा चर्चेत आला. पुण्यातल्या कोठेश्वर परिसरात किरकोळ वादातून 36 वर्षाच्या प्रकाश धुमाळ याच्यावर गोळीबार करण्यात आला. कारण काय, तर या गुंडाच्या गाड्यांना साईड दिली नाही. त्याच रात्री सागर साठे नावाच्या आणखी तरुणावर गुंडांनी कोयत्याने वार केले. या दोन्ही प्रकरणाचा तपास पोलिसांनी केला तेव्हा त्यांची संशयाची सुई निलेश घायवळ गँगकडे वळाली. या दोन्ही हल्ल्यात निलेश घायवळच्याच गँगचा संबंध होता. या प्रकरणी मयूर कुंभार, मुसा शेख, रोहित अखाड, गणेश राऊतसह आणखी एकाला अटक झाली. पण घायवळपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला तेव्हा घायवळ आधीच फरार झालेला होता. तो थेट लंडनला गेल्याची माहिती मिळाली. एवढ्या मोठ्या गुन्ह्यातला आरोपी देशाबाहेर पळाला तरी कसा आणि त्याला पासपोर्ट, व्हिसा कुणी मिळवून दिला, हा प्रश्न इथेच पहिल्यांदा उपस्थित झाला. निलेश घायवळ हा कोथरूडच्या ज्ञानेश्वर नगरमध्ये राहतो, पण तो मूळचा नगर जिल्ह्यातला जामखेडचा आहे. निलेश घायवळचे हे दोन पत्ते आहेत आणि इथं घायवळनं सगळा गेम केला. घायवळनं आधी या दोन्ही पत्त्यांवर त्याचं आणि बायकोचं असं वेगवेगळं मतदार कार्ड तयार केलं. ते तयार करताना त्याने त्याच्या आणि बायकोच्या नावात आणि वयात बदल केले. त्याने घायवळ या आडनावाऐवजी गायवळ हे आडनाव लावलं. नगरला जे मतदान कार्ड त्यानं बनवलं त्यात त्याचं नाव निलेश बन्सीलाल गायवळ, ओळखपत्राचा क्रमांक TKM 8217994 आणि पत्ता कर्जत जामखेड अहमदनगर असा दिला. यात त्याचे वय लिहिलंय 48 वर्ष. तर पुण्यात त्याचं जे मतदान कार्ड आहे त्यात त्यानं निलेशऐवजी नाव बदललं आणि लिहिलं निलेश कुमार बन्सीलाल गायवळ. त्याचा ओळखपत्र क्रमांक होता DRD 1360288. तर पत्ता कोथरूड पुणे आणि वय केले 47 वर्ष. तसंच त्याने बायकोचंही केलं. स्वाती निलेश गायवळ हे त्याच्या बायकोचं नाव. दोन्ही ठिकाणी निलेशनं बायकोचं मतदान कार्ड काढलं, पण नगरच्या मतदान कार्डात वय दाखवलं 33, तर पुण्याच्या मतदान कार्डात वय दाखवलं 42. ही त्याची फक्त पहिली पायरी होती. त्यानंतर नगर पुन्हा एकदा चर्चेत आलं. आता रोहित पवार यांचे आरोप व त्या आरोपांनंतर झालेलं बुमरँगनं नगरची चर्चा पुन्हा वाढवली आहे. मित्रांनो, घायवळचं नेमकं कोणत्या राजकीय नेत्याशी कनेक्शन आहे, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.